सिद्धार्थ आपल्या घरी पोहोचतो. घरी पोहोचताच हॉलमध्ये सर्वात आधी त्याची भेट त्याच्या आईशी होते. शुभांगी सोफ्यावर बसलेली होती आणि चहा पित होती. तेव्हा अचानक तिची नजर सिद्धार्थवर पडते, जो आत्ताच घरात प्रवेश करतो. सिद्धार्थला पाहून शुभांगी सोफ्यावरून उभी राहते. सिद्धार्थ. सिद्धार्थ शुभांगीजवळ चालत जातो. शुभांगी सिद्धार्थला म्हणाली, संपूर्ण रात्रभर तू कुठे होतास सिद्धार्थ? तू आता घरी येत आहेस? ही घरी येण्याची वेळ आहे? सिद्धार्थ आपली टाय थोडी ढिल्ली करत थोडा विचित्र होऊन म्हणाला. ते आई, खरं तर मला काही गरजेचं काम आलं होतं म्हणून. शुभांगीला माहिती होतं की सिद्धार्थ कुठे होता, कुणासोबत होता आणि काय करत होता. पण तरीही ती त्याला काहीही न विचारण्याचं ठरवते. कारण सिद्धार्थला विचारून किंवा त्याला काहीही बोलून फायदा नाहीये. सर्व संकटाचं मूळ कारण तर अमृता आहे. तिला ठिकाणावर लावणं गरजेचं आहे. शुभांगी सिद्धार्थला थोड्या गंभीर आवाजात म्हणाली, आकांक्षा संपूर्ण रात्रभर तुझी वाट पाहत होती. ती खूप परेशान होती. तुम्ही असं करू नये सिद्धार्थ. कदाचित तुम्ही विसरत आहात की तुम्ही विवाहित आहात. घरी तुमची एक पत्नी आहे, ज्याची काळजी घेणं तुमची जबाबदारी आहे. तुम्ही रात रात्रभर घराबाहेर असता आणि ती घरी संपूर्ण रात्रभर तुमची वाट पाहते. तुम्हाला माहिती आहे का ही किती चुकीची गोष्ट आहे? कमीत कमी तुम्ही फोन करून सांगू शकत होते. सिद्धार्थ आपल्या आईची माफी मागत म्हणाला, I am sorry आई. तसेचही आकांक्षा कुठे आहे? खोलीत आहे का? सिद्धार्थची गोष्ट ऐकून शुभांगीने सांगितलं, नाही, ती खोलीत नाहीये, बाहेर गेली आहे. हे ऐकून सिद्धार्थ गोंधळात कन्फ्यूज होत म्हणाला, इतक्या सकाळी सकाळी ती कुठे गेली आहे? शुभांगीने उत्तर दिलं, तिला काही महत्त्वाचं काम होतं बाहेर म्हणून चालली गेली आहे. थोड्या वेळात येऊन जाईल. सिद्धार्थ पुढे काही विचारत नाही आणि फक्त इतकं म्हणतो, मी खोलीत जाऊन फ्रेश होऊन येतो. मला ऑफिससाठीही निघायचं आहे. उशीर होत आहे. हे बोलून सिद्धार्थ सरळ आपल्या खोलीत चालत जातो आणि शुभांगी तिथेच उभी राहून पाहते. मला माहीत नाही तू आमच्या जीवनात आता कोणत्या उद्देशाने आली आहेस अमृता, पण तुझा कोणताही उद्देश असो, मी वचन करते की मी त्यात तुला कधीही यशस्वी होऊ देणार नाही. मी तुला माझ्या मुलांच्या जीवनात बिलकुल पुन्हा येऊ देणार नाही. आणि जर यावेळीही मला तुला खतम करून माझ्या मुलाच्या जीवनातून काढायचं पडलं तर मी त्याच्यासाठी तयार आहे. सिद्धार्थ आपल्या खोलीत जातो. जाताच तो सर्वात आधी आपली बॅग ठेवून आपला कोट काढतो. नंतर तो आपला शर्टचे बटन उघडतो आणि त्यालाही काढून टाकतो. सिद्धार्थ आपले कपडे घेण्यासाठी कपाटाकडे जातो की तेव्हाच आरशात त्याची नजर पडते. सिद्धार्थ कपाटात सोडून सरळ आरशाजवळ जाऊन उभा राहतो. त्याच्या शरीरावर खूप सारे निशाण होते. काल रात्री त्याने आणि अमृताने जो वाईल्ड सेक्स केला होता. अमृता जी आक्रमक ॲग्रेसिव्ह वाटत होती, तिची आक्रमकता माणसाला वेडं करून टाकणारी होती. खरं विचारलं तर सिद्धार्थला अमृताची आक्रमकता इतकी जास्त आवडली.
जिला तो इच्छित नसतानाही तिला नकार देऊ शकला नाही. सिद्धार्थच्या शरीरावर जागोजागी खूप सारे Love Bites होते, जे अमृताने त्याला दिले होते. हे पाहून सिद्धार्थच्या हृदयाची धडधड जाणून न जाणून वाढत होते. त्याला तो क्षण आठवतो जो त्याने अमृताच्या बाहूमध्ये घालवला होता. खूप विचित्र, त्याला ज्या अनोळखी मुलीचा तिरस्कार असायला पाहिजे कारण येऊन तिने त्याची अर्धी संपत्ती प्रॉपर्टी जी हिरावून घेतली आणि इथे हा आहे की इच्छा नसतानाही वारंवार अमृताच्या बाजूला ओढत चालला जातो. सिद्धार्थ आरशात स्वतःला पाहत बडबडला, काहीतरी आहे या मुलीमध्ये. ही मुलगी एक दिवस मला वेडं करेल. तेव्हाच सिद्धार्थला त्या गोष्टी आठवतात जो अमृताने त्याला सांगितली होती की तिने हे सर्व काही पहिल्यांदा केलं नाही. सिद्धार्थला एकदा पुन्हा आपल्या छातीत जळण, ईर्ष्या जाणवू लागते. काय खरंच तिने दुसऱ्या मुलांसोबतही हे सर्व काही, काय मूर्खपणा, what nonsense केलं असेल? यात मला का इतकं वाईट वाटत आहे? मला का इतकी जळण होत आहे? अमृता खूप सुंदर आहे, आकर्षक, अट्रॅक्टिव्ह आहे. नक्कीच तिचे बॉयफ्रेंड तर असणारच आणि तिची वाईल्डनेस पाहून तर साफ माहिती लागत होती की ती या सर्वात किती जास्त तज्ञ एक्सपर्ट आहे. सिद्धार्थ मानायला नव्हता इच्छित पण त्याला खरंच खूप जळण होत होती या गोष्टीची कल्पना इमॅजिन करूनही की अमृताने जो काही काल रात्री त्याच्यासोबत केलं ते आधीही कुणासोबत करून चुकीचं आहे. सिद्धार्थ एक दीर्घ श्वास घेऊन आपल्या त्रासाला नियंत्रित कंट्रोल करतो आणि कपडे बदलून ऑफिसला जाण्याची तयारी करतो. ऑफिसमध्ये अमृता आपल्या कॅबिनमध्ये खुर्चीवर डोके ठेवून बसलेली होती. तिच्या मनात काल रात्रीचे विचार होते ज्याला विचार करून करून तिच्या ओठांवर स्मित हास्य आलं होतं. तेव्हाच अचानक दरवाजाच्या खटखटाचे आवाज अमृताला तिच्या कल्पनाच्या विचारातून बाहेर काढते. अमृता जशी दरवाजाकडे पाहते तर तिथे एक सुंदरशी मुलगी उभी होती. अमृता त्या मुलीला आत येण्यास सांगते. ती मुलगी अमृताजवळ येऊन म्हणाली, "गुड मॉर्निंग मॅम." अमृता हसून म्हणाली, "गुड मॉर्निंग आयशा. आजसाठी माझं वेळापत्रक शेड्यूल काय आहे?" आयशा अमृताची सेक्रेटरी होती. ती वेळापत्रक तपासत चेक करत अमृताला सांगितलं, "मॅम, आजसाठी कोणतीही खास वेळापत्रक नाही. बस एक खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट मीटिंग आहे मिस्टर देशमुख आणि तुमची आमच्या नव्या गुंतवणूकदारांसोबत." हे ऐकून अचानक अमृता आयशाला विचारते, "मिस्टर देशमुख ऑफिसमध्ये आले की नाही?" आयशाने नकार देत म्हणाली, "जी नाही मॅम, ते अद्याप आले नाहीत. मीटिंग सुरू होण्यास अजून दोन तास बाकी आहेत." अमृता हलकं आपलं डोके हलवते आणि आयशाला म्हणते, "ठीक आहे, तू आता जा आणि कृपया प्लीज माझ्यासाठी कॉफी पाठवून दे. आणि हो, मिस्टर देशमुख आले तर मला इन्फॉर्म करून दे." आयशा आपलं डोके हलवते आणि त्यानंतर कॅबिनमधून बाहेर चालत जाते. अमृता आपला लॅपटॉप उघडते आणि त्यात आजच्या मीटिंगचे काही माहिती डिटेल्स तपासू लागते की तेव्हाच अचानक तिला रागाने भरलेला एक आवाज ऐकू येतो, "you bloody बिच! तुझी इतकी हिंमत! How dare you!" Amruta नजर उचलून पाहते तर तिच्या समोर रागाने उकळलेल्या डोळ्यांशी होतो. तिच्या समोर आकांक्षा उभी होती. तिचे डोळे रागाने उकळत होते. आकांक्षाला तिथे पाहून अमृता आपले भुवया वर उचलते आणि आरामशीरपणे खुर्चीला पाठ लावून रिलॅक्स होऊन बसून जाते.
Oh my God, Missus Deshmukh, किती आनंदाचे आश्चर्य! What a pleasant surprise! तुम्ही इथे माझ्या कॅबिनमध्ये? अमृता खूप शांत, चिल पद्धतीने आकांक्षाशी बोलत होती. पण आकांक्षाला इतका राग येत होता की ती यावेळी अमृताचे डोके फोडून टाकू इच्छित होती. तिच्या मुठीही रागाने आवळलेल्या होत्या आणि डोळ्यामध्ये जणू आग लागली होती. अमृता आकांक्षाचा राग खूप चांगल्या प्रकारे पाहू शकत होती आणि खरं सांगायचं तर तिला इतक्या रागात पाहून तिला खूप मजाही येत होती. आकांक्षा रागाने आपले दात ओठ दाबत अमृताला म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली सिद्धार्थसोबत ते सर्व करण्याची? तू स्वतःला समजतेस काय? तुझी इतकी हिंमत? How dare you? माझ्या पतीला भुलवण्याची हिंमत कशी केली तू? आकांक्षाचं बोलणं ऐकून अमृता आपल्या भुवया वर उचलून म्हणाली, पती? त्यानंतर अमृता हसू लागते. हो आकांक्षा, तुम्ही मला मूर्ख समजले आहे काय? कोणत्या पतीबद्दल बोलत आहे तुम्ही? ज्याच्याबद्दल बोलत आहात तो तुमचा न पती कधी होता, न आहे आणि न कधी असेल. सिद्धार्थ माझा आहे आणि तो माझाच राहील. जिथपर्यंत राहिला तुम्ही दोघांच्या लग्नाची गोष्ट तर तुम्ही जगाला मूर्ख बनवू शकता, सिद्धार्थला मूर्ख बनवू शकता, पण मला नाही. मला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे की तुम्ही दोघांचं लग्न तर कधी झालंच नाही. हे फक्त तुमच्या लोकांची योजना, प्लॅनिंग आहे. तुम्ही आणि त्या म्हाताऱ्या स्त्रीने माझ्या सिद्धार्थच्या डोक्यात ही फालतूची बकवास गोष्टी टाकून जबरदस्ती तुम्ही दोघांना एका नकली संबंधात, रिलेशनशिपमध्ये बांधून टाकलं. अमृताची गोष्ट ऐकून आकांक्षाचे डोळे धक्क्याने शॉक मोठे होतात. काय? काय मूर्खपणा? What nonsense! हे काय फालतूची गोष्ट बकवास करत आहेस तू? नक्कीच सिद्धार्थ माझा पती आहे. आम्हा दोघांचं लग्न झालेलं आहे. अमृता आपल्या हाताच्या बोटांमध्ये पेन फिरवत म्हणाली. हो? खरंच? रिअली? काय पुरावा, सबूत आहे तुमच्याकडे? कोणतेही लग्नाचे छायाचित्र, फोटोग्राफ्स, कोणताही व्हिडिओ, कोणताही पुरावा, एव्हिडन्स काही आहे ज्याने तुम्ही हे सिद्ध साबित करू शकाल की तुमचं आणि सिद्धार्थचं कधी लग्न झालं होतं? अमृताची गोष्ट ऐकून आकांक्षाला धक्का बसतो. खरंच तिचं सिद्धार्थसोबत कोणतंही लग्न झालं नव्हतं. हे सर्व काही तर सिद्धार्थला मूर्ख बनवण्यासाठी शुभांगीचं आणि तिची योजना, प्लॅनिंग होती, जी कदाचित आता उघड एक्सपोज होताना दिसत आहे. आकांक्षा स्वतःला खरं सिद्ध करण्याची कोशिश करत म्हणाली, तू तू ही काय फालतूची गोष्ट बकवास करत आहेस? मी म्हटलं ना माझं आणि सिद्धार्थचं लग्न झालं आहे. ही फालतूची गोष्ट करणं बंद कर, समजली? मी सिद्धार्थची पत्नी आहे, मिसेस आकांक्षा सिद्धार्थ देशमुख. खबरदार जर अशा फालतूची गोष्ट पुन्हा तू आपल्या तोंडातून काढली तर तुझी जीभ ओढून घेईल. आकांक्षाचा असा घाबरलेला आणि गडबडलेला चेहरा पाहून अमृताला हसू येऊ लागते. आकांक्षा आकांक्षा, तुम्ही निहायतच मूर्ख, बेवकूफ मुलगी आहेस. तुम्ही दोघांना काय वाटलं की तुम्ही दोघे मला सिद्धार्थच्या जीवनातून काढून टाकाल आणि त्यानंतर टेन्शन फ्री होऊन आरामशीर आपलं जीवन जगाल? त्यानंतर अमृता उठून आकांक्षाजवळ येते आणि तिच्यासमोर उभी राहून जाते. तुम्ही लोकांनी माझ्याशी उलझून खूप मोठी चूक केली आहे. कमजोर माणूस फक्त तेव्हाच पर्यंत कमजोर राहतो जोपर्यंत तो आपल्या आतील ताकद जाणवत नाही. मला कमजोर समजून मला रस्त्यातून हटवण्याची खूप कोशिश केली ना तुम्ही दोघींनी?
पण बघा काय झालं. आज मी पुन्हा वापस आली आहे, दुप्पट शक्तीसह आणि आता तुम्ही दोघी आपले दिवस मोजणं सुरू करा, कारण तुमची अशी बँड वाजवणार आहे की तुम्ही लोक विचारही करू शकत नाही. आकांक्षा रागाने अमृताला म्हणाली. तुला काय वाटतं की तू आम्हाला हरवू शकशील? इथे आपला बदला घेण्यासाठी आली आहेस? अमृता आपल्या हातांना छातीवर क्रॉस करून एका स्मित हास्यासोबत म्हणाली. बिलकुल. आपला बदलाही आणि आपला हक्कही. सिद्धार्थ माझा आहे आणि त्याला मिळूनच राहीन. तुम्ही कितीही हातपाय मारले तरीही जी गोष्ट माझी आहे ती माझ्याकडे येऊनच जाईल. याचा नमुना तर तुम्ही काल रात्री पाहिलाच असेल. तसेच सिद्धार्थ माझ्यासोबत अंथरुणावर जितका मजा करतो, मला नाही वाटत की तुमच्यासोबत त्याला तेवढा आनंद येत असेल. कारण जर असं असतं तर सिद्धार्थ माझ्याजवळ येण्यापूर्वी शंभर वेळा विचार केला असता. You are just a piece of shit. अमृताची गोष्ट ऐकून आकांक्षा रागाने उकळू लागते. तिचं नियंत्रण, कंट्रोल हरून जातं आणि ती अमृतावर जोरदार चापट मारण्याची हात उचलते. पण यापूर्वी की आकांक्षाचा हात अमृताच्या गालापर्यंत पोहोचू शकेल, अमृता आकांक्षाचा हात आपल्या हातात पकडून घेते आणि त्याला जोरदार दाबून घेते. आकांक्षा शॉक होऊन जाते. यापूर्वी की ती काही प्रतिक्रिया करू शकेल, अमृता तिच्या हाताला मुरगळून तिच्या पाठीच्या बाजूला फिरवून टाकते, ज्याने आकांक्षाला जोरदार वेदना होते. आह, काय करत आहेस? सोड मला, मला वेदना होत आहे. सोड मला. You bloody bitch, मी तुम्हाला मारून टाकेल. I will kill you. Amruta हात मुरगळून म्हणाली. मला ती जुनी वाली अमृता समजण्याची चूक करू नका, ज्याच्यासोबत तुम्ही जे काही करायची इच्छा होते तुमची ते करू शकत होत्या. एक गोष्ट लक्षात ठेवा आकांक्षा, माझ्यासमोर तुझी आज कोणतीही अवकात नाहीये, म्हणून आपल्या मर्यादित राहा. नाहीतर यावेळी मी तुला असं गायब करेन की कोणी तुला शोधू शकणार नाही, समजली? आणि एक गोष्ट मी तुला चॅलेंज देते, आज रात्रीही सिद्धार्थ माझ्यासोबत घालवेल. तुम्हाला तुम्हाला किती इच्छा आहे त्याला थांबवायची, थांबवून दाखवा. जेवढी कोशिश करून घ्यायची त्याला माझ्यापासून दूर करण्याची, तो तेवढाच माझ्याजवळ आकर्षित होऊन चालत येईल. तुम्ही दोघींनी माझ्यासोबत जे केलं आहे त्याची मी तुम्हाला दोघींना अशी शिक्षा देईन की लक्षात ठेवाल. जाऊन सांगून टाका त्या म्हातारी बाईला की पुन्हा माझ्याशी उलझण्याची चूक न करावी. त्यानंतर अमृता झटकून आकांक्षाचा हात सोडून देते. आकांक्षाच्या डोळ्यात पाणी येऊन जाते आणि सोबतच रागही. ती आपल्या मनगटाला चोळू लागते, ज्यात खूप वेदना होत होती. अमृता चेहऱ्यावर एक शैतानी स्मित हास्य घेऊन हातांना छातीवर क्रॉस करून आकांक्षाला पाहते. आकांक्षा रागाने उकळत कॅबिनमधून निघून जाते. बाहेर जाऊन आकांक्षा रागाने बडबडली, बिलकुल नाही. आज रात्री मी सिद्धार्थला या चुडेल सोबत बिलकुल नाही घालवू देणार. बिलकुल नाही. अशाच प्रकारे बडबडत आकांक्षा तिथून निघून जाते. आकांक्षा रागाने घरी पोहोचते. ती रागाने उकळत होती, इतकी जास्त की तिचा चेहरा लाल झाला होता. ती जशी घरात येते.
तसेच शुभांगी तयार होऊन बाहेरच जात होती. अचानक तिची नजर आकांक्षावर पडते आणि तिचा चेहरा पाहून ती समजून जाते की आकांक्षा यावेळी रागात आहे. पण का? आणि ती बाहेर गेली कुठे होती? शुभांगी आकांक्षाला थांबवत म्हणाले, आकांक्षा, कुठून येत आहेस तू? कुठे गेली होतीस? आकांक्षा रागाने म्हणाले, आपल्या सवतीला भेटून येत आहे. पण तुम्हाला काय फरक पडतो? तुमच्या जीवनात हे सर्व काही जे होत आहे त्याला ठीक करण्यासाठी तर तुम्ही काही करत नाहीत आणि न काही मला करू देत आहात. मला समजत नाही की तुम्ही अखेर कधीपर्यंत असेच बसून पाहत राहाल. काय तुम्ही त्या दिवसाची वाट पाहत आहात जेव्हा ती अमृता आपल्या दोघांना उघड एक्सपोज करून टाकेल आणि सिद्धार्थला आपल्याकडून हिरावून घेऊन आपल्या दोघांना जेलमध्ये टाकून देईल? आकांक्षाची गोष्ट ऐकून शुभांगीचे हावभाव थोडे खराब होऊन जातात. ही तू काय फालतूची गोष्ट करत आहेस? आता काय केलं त्या मुलीने तुझ्यासोबत? आकांक्षा शुभांगीला सांगते, मी तिच्या ऑफिसमध्ये गेली होती. तुम्हाला माहितीये तिने मला चॅलेंज दिलं आहे की ती सिद्धार्थला आपल्याकडून हिरावून घेऊनच राहील. आपल्या दोघांनी जी गोष्ट केली आहे त्याची शिक्षा देईल. तिने हेही म्हटलं की आज रात्रीही सिद्धार्थ तिच्यासोबत घालवेल. तिने माझ्याच तोंडावर माझ्याच पतीसोबत रात्र घालवण्याचे आव्हान दिलं आहे. मला ती रक्तरंजित चेटकीण, मन तर करत होतं की जीवच मारून टाकावं तिला मी. शुभांगी आकांक्षाजवळ येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, शांत होऊन जा. तिने तुला जे काही आव्हान दिलं असेल पण ती त्या आव्हानाला कधीही पूर्ण करू शकणार नाही. सिद्धार्थ आज रात्री तिच्यासोबत नाही, तुझ्यासोबत असेल. मी प्रॉमिस करते. शुभांगी आकांक्षाला खात्री देते की ती अमृताला तिच्या जाळ्यात कधीही यशस्वी होऊ देणार नाही. शुभांगीची खात्री ऐकून आकांक्षाही काही वेळेसाठी रिलॅक्स होऊन जाते. त्यानंतर शुभांगी आकांक्षाला आपला प्लॅन समजावून सांगते, ज्याला समजून एकदम आकांक्षाच्या डोळ्यात चमक येऊन जाते. वा काकू, हा तर खूप चांगला प्लॅन आहे. तुमचे खूप खूप आभार. Thank you so much. Akanksha शुभांगीला गळेभेट घेते. शुभांगी हलकं स्मित हास्य करून तिच्या पाठीवर हात फिरवते. आकांक्षा खूप आनंदी होते. ती शैतानी स्मित हास्यासोबत आपल्या मनातल्या मनात विचार करत म्हणाली, तू माझ्या सिद्धार्थला माझ्याकडून कधीही हिरावून घेऊ शकणार नाही. मी तुला सांगेन की मी सिद्धार्थच्या जीवनात काय महत्त्वाचे स्थान ठेवते आणि तू काय महत्त्वाचे स्थान ठेवते. सिद्धार्थ ऑफिसच्या लिफ्टमध्ये प्रवेश करतो की तेव्हाच अचानक लिफ्टमध्ये एक खूपच चांगली सुगंध त्याच्या नाकाला स्पर्श करून जाते. ही ओळखलेली सुगंध अनुभवून सिद्धार्थ जसा आपल्या नजर वर उचलून पाहतो तर त्याच्यासमोर चेहऱ्यावर एक हलक्या स्मितहास्यासोबत अमृता उभी होती. अमृताही मीटिंग रूममध्ये जाण्यासाठीच आपल्या कॅबिनमधून निघाली होती. Hello mister Deshmukh. अमृताला पाहताच तिचा गोड आवाज ऐकताच सिद्धार्थची धडधड एकदम जोरात होऊन जाते. सिद्धार्थला रात्री अमृतासोबत अंथरुणावर घालवलेले ते सर्व क्षण आठवू लागतात आणि त्याची अस्वस्थता ट्रिगर करू लागतात.
थोडा विचित्र होत सिद्धार्थ बस हलक्याने आपली मान हलवतो आणि अमृताच्या बाजूला उभा होऊन जातो. लिफ्टचा दरवाजा बंद होतो. अमृता सिद्धार्थला म्हणाली, मला इग्नोर करत आहात? यावेळी लिफ्टमध्ये अमृता आणि सिद्धार्थ शिवाय आणखी कोणीही नव्हतं. अमृताचा प्रश्न ऐकून सिद्धार्थ अचानक खूप विचित्र अनुभवतो. तो खरंच अमृताला इग्नोर करत होता. कारण जे काही त्यांच्यामध्ये झालं त्यानंतर तो खूप लाजिरवाणा अनुभवत होता. अमृताशी नजर मिळवण्यामध्ये अमृताचा प्रश्न ऐकून सिद्धार्थ तिच्याकडे पाहतो. नाही, अशी काही गोष्ट नाहीये. अमृता हलकं स्मित हास्य करून सिद्धार्थच्या जवळ येते. एकदमच अमृता जवळ येऊन जाण्याचे सिद्धार्थ आश्चर्यचकित होऊन जातो आणि त्याची धडधडही जोरात होऊन जाते. तो समजू शकत नाही की तो कसा रिॲक्ट करावा. अमृता हळूच आपले दोन्ही हात उचलून सिद्धार्थच्या छातीवर ठेवते. दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहतात. अमृता सिद्धार्थच्या हृदयाची धडधड अनुभवू शकत होती आणि खरं विचारलं तर तिची धडधडही तेवढीच जोरात होती. अमृता सिद्धार्थच्या डोळ्यात पाहत हळूच आणि मोहक आवाजात म्हणाली, कमॉन मिस्टर देशमुख, तुम्ही खोटं बोलू शकत नाहीत, कारण तुमचे डोळे सर्व खरं बोलून टाकतात. तुम्ही जाणून बुजून मला इग्नोर करत आहात ना? अद्याप तुम्ही त्या गोष्टीबद्दल कम्फर्टेबल नाहीत जी आमच्यामध्ये झाली. सिद्धार्थ अमृताच्या डोळ्यात पाहत म्हणाला, ती फक्त एक चूक होती. यावर अमृता एक मोहक स्मितहास्यासोबत सिद्धार्थच्या जवळ, खूप जवळ येते. सिद्धार्थ आपला श्वास रोखून उभा होऊन जातो. त्याचे हात थरथरत होते अमृताच्या पातळ कमरेला दाबण्यासाठी, पण तो तसाच उभा राहिला. अमृता हळूच सिद्धार्थच्या कानाजवळ येऊन म्हणाली, काय तुम्ही ही चूक पुन्हा करू इच्छित नाही? हे ऐकून तर सिद्धार्थच्या शरीरावरचे केस उभेच राहून जातात. त्याची बॉडी त्वरित रिॲक्ट करू लागते आणि त्याला आपल्या बॉडीमध्ये गरमी जाणवू लागते. सिद्धार्थचे श्वास थोडे जोरात होत जातात. अमृता आपला चेहरा मागे करून सिद्धार्थच्या डोळ्यात पाहते. कालची रात्र माझ्या जीवनातील सर्वात उत्कृष्ट, बेस्ट होती. मला तुमची शक्ती, स्टॅमिना खरंच आवडला. अमृताची गोष्ट ऐकून तर सिद्धार्थचा गळाच सुकून जातो, तोही खूप वाईट पद्धतीने. यावेळी अमृता त्याच्या डोळ्यासमोर या मोहक स्मितहास्यासोबत इतकी जास्त कामुक वाटत होती की सिद्धार्थचं आत्ताच या क्षणी तिच्यावर तुटून पडण्याचं मन करत होतं. पण तो असं करत नाही आणि आपल्या नजरा फिरून घेतो. मिस अमृता, मी आधीच विवाहित आहे आणि माझं माझ्या पत्नीवर प्रेम आहे. हे ऐकून अमृता सिद्धार्थला म्हणाली, म्हणजे तुम्हाला मी आवडत नाही? सिद्धार्थ अमृताच्या डोळ्यात पाहतो. तो हैराण होता अमृताच्या बोल्डनेस. कोणतंही उत्तर देण्यापूर्वी लिफ्टचा दरवाजा उघडतो आणि सिद्धार्थ काहीही न बोलता तिथून निघून जातो. तो गेल्यानंतर अमृता त्याला जात पाहून बडबडली, मला माहितीये तुम्ही तुमच्या पत्नीवर प्रेम करता आणि तुमची पत्नी मी आहे सिद्धार्थ, आणि या गोष्टीची जाणीव तुम्हाला खूप लवकर होईल. भाग एकोणतीसवा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.